कुठलाही परवाना नसलेले 12 सागवान दरवाजे वनविभागाच्या हाती. पिंपळगाव काळे येथील मानकर यांच्या तक्रारीवरून वनविभागाची कारवाई. जळगाव जामोद तालुक्यामध्ये वनविभाग गाढ निद्रेमध्ये असल्याने तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वनाची हानी, अवैध वृक्षतोड, विना परवाना लाकडाची वाहतूक सध्या आर्थिक देवाणघेवाणीतून मोठ्या प्रमाणात सुरू आहे. जिगाव प्रकल्पाअंतर्गत येत असलेल्या नवीन गोडेगाव खुर्द येथील निर्माणाधीन असलेल्या शाळेवर जवळपास 20 ते 22 सागवानचे दरवाजे, कोणताही वाहतूक परवाना व दरवाजावर हॅमर उमटलेला नसलेला माल पिंपळगाव काळे येथील रहिवासी असलेले मंगेश मानकर यांनी दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी जळगाव उपवन संरक्षक अधिकारी, प्रादेशिक कार्यालय बुलढाणा यांनी दिलेल्या लेखी तक्रारीवरून आज दिनांक 4 फेब्रुवारी रोजी जळगाव जामोद वन विभागाचे कर्मचाऱ्यांनी गोडेगाव खुर्द येथील शाळेवर तक्रारदाराच्या तक्रारीची शहानिशा करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी कुठलाही वाहतूक परवाना व दरवाजावर हॅमर नसलेले 20 ते 22 सागवान दरवाजे मिळून आले. त्यांची अंदाजे किंमत 2,40,000 रुपये एवढी असून एवढा मोठा सागवानचा माल गैरमार्गाने एका शाळेसाठी जातो, तरीही येथील वनविभागाला याविषयी कोणतीच माहिती मिळत नाही का, मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. जळगाव जामोद येथील वन विभाग कार्यालयापासून 15 किलोमीटर अंतरावरील गावामध्ये सागवानचे अनधिकृतपणे गैरमार्गाने शाळेसाठी दरवाजे आणले जातात व याची माहिती वन विभागाला भेटत नाही. तक्रारदार असलेले मंगेश मानकर यांनी याबाबत तक्रार द्यावी लागते व त्या तक्रारीची दखल तब्बल एक महिन्यानंतर घेतली जाते. यात कुठेतरी पाणी मुरल्याचे दिसते. जळगाव जामोद येथील वन कर्मचारी हे पूर्णतः भ्रष्ट असल्याचे या प्रकरणातून दिसत आहे. तसेच तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या झाडाची कत्तल होत असून व मोठ्या प्रमाणात रात्रीच्या सुमारास अनधिकृतरित्या गैरमार्गाने पैशाची देवाणघेवाण करून लाकडाने भरलेल्या गाड्या सोडल्या जातात. तसेच सातपुडा पर्वतामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गोंद तस्करी होत आहे. याकडे जळगाव जामोद वन विभाग डोळे मिटून आर्थिक देवाणघेवाण करून हे सर्व प्रकार घडू देत आहे. यावर वरिष्ठांनी वेळीच लक्ष देणे गरजेचे आहे, ज्यामुळे सातपुडा पर्वतातील वनसंपदा वाढेल. नाहीतर सध्या सातपुडा अवैध वृक्षतोडीने नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.